आजकाल मागच्या दाराने आलेले आमदार गोपीचंद पडळकर, नाव ऐकल्यावर थरकाप उडाला असेल. मंगळसूत्र चोराचं नाव ऐकल्याच्या नंतर यांची जीभ भलतीच वळवळायला लागलेली आहे. हे पडळकर म्हणतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये कॉकटेल कुटुंब आहे. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठी, आई आणखी कोणीतरी. हा इशारा सुप्रिया सुळेंना आहे. या पडळकराचं डोकं ठिकाणावर आहे का? शाहू महाराजांनी आपली बहीण धनगर कुटुंबामध्ये होळकरांशी लग्न लावून दिलं, त्यालाही कॉकटेल कुटुंब म्हणाल का? जरा डोकं ठिकाणावर ठेवा. कोणाबद्दल काय बोलावं? महाराष्ट्र राज्य सुस सुसंस्कृत राज्य आहे. इथं आपण जात पात धर्म विचारत नाही. तरीही या बेताल पडळकरांचं हे वक्तव्य पाहून लाज वाटते.